जादूटोणा करून आजार दुरुस्त करण्याच्या नावाखाली फसवणूक करणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात. पोलीस अधीक्षक यांची पत्रकार परिषदेत माहिती. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुदामपूर येथील इस्माला एका अनोळख्या इस्मानं जादूटोणा करून गुडघ्याचा आजार बरा करण्याच्या नावाखाली पन्नास हजाराची फसवणूक करून पसार झाला होता. त्यानंतर त्यानं दिलेल्या मोबाईल क्रमांकावर फिर्यादींनी फोन केला असता तो बंद होता. त्यानंतर दिनांक सतरा फरवरी रोजी एक इसम व दोन महिला एका विना क्रमांकाच्या दुचाकीनं फिर्यादी यांच्या घरी आले व जादूटोणा करून आजार बरा करण्याचं त्यांनी सांगितले. यावरून फिर्यादी यांना संशय आला व फिर्यादी यांनी त्यांना घरी बोलावले, उपचार करण्यास सांगितले व त्यांचा व्हिडिओ काढून पोलिसांना कळवले. पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी जात सदर इसमास व दोन महिलांना ताब्यात घेतले. तसेच मागील वेळेस फसवणूक केलेले पन्नास हजार रुपयेही पोलिसांचा धाक दाखवल्याने त्यांनी परत केले. शहर पोलिसांनी तिघांना ताब्यात घेत त्यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे व इतर साथीदारांचा शोध पोलीस घेत आहे. पुढील तपास पोलीस करीत आहे. ही माहिती पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी एकोणवीस फरवरी रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास पोलीस अधीक्षक कार्यालयात पत्रकार परिषदेत पत्रकार परिषद घेत दिलेली आहे.
वर्धा शहर येथे तुम्ही जसं सांगितले, जादू टोना करून लोकांचा आजार ठीक करण्याची गॅरंटी घेणारी एक गँग, ते त्यांचा ॲड्रेस राजस्थानचे आहे, ते वर्धा शहरमध्ये फिरते होते आणि एक रहिवासी आहे वर्धाचे शिंदे, प्रकाश शिंदे, ते त्यांचे घरी गेले आणि प्रकाश शिंदे त्यांना ते काय संशय वाटला की यांच्याकडे जे काय कार्यपद्धत आहे ते संशयास्पद आहे आणि त्यांनी लगेच डायल एक सौ बारावर कॉल केला. पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचली आणि दहा पंधरा मिनिटात जे काय व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे झालेली होती, जे काय संभाषण झालेला होता त्याबद्दल अधिक विचारपूस करण्यात आली. असा निष्पन्न झाला की हे जे गँग आहे ते दोन तीन महिना अगोदर पण प्रकाश शिंदे यांचे घरात जाऊन त्यांच्याकडून जवळपास पन्नास हजार रुपये असे घेऊन गेले होते आणि त्यांनी त्यावेळीच त्यांच्या साथीदारांनी तसंच त्यासारखाच इलाज केला होता. त्या इलाजची पद्धत अशी अशी आहे की ते एक पाईप तोंडातून लावून ते शरीरच्या जे खराब रक्त आहे किंवा वाईट रक्त आहे ते बाहेर काढण्याचा क्लेम करत आहे आणि त्याच्यानंतर काय एक दो ऑइल आहे त्यांची मालिश वगैरे करून लोकांना म्हणते की जितकी वेळी आम्ही तुमच्या शरीरातून रक्त काढणार प्रत्येक वेळचे ढाई हजार रुपये असा एकूण. मागच्या वेळी चोवीस जगातून रक्त काढला होता तर त्याचे पन्नास हजार रुपये जवळपास घेऊन गेले होते. आता पण त्यांनी असेच प्रयत्न केला तर पोलीस त्या ठिकाणी पोहोचली होती. त्यांनी ते लोकांच्या लोकांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असणारे डॉक्युमेंट्स वगैरे बघितले तर त्यामध्ये वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थचे दोन आधार कार्ड आणि एक आर सी बुक भेटली, त्यावर तिसरी डेट ऑफ बर्थ त्या आरोपीची सापडली. तसेच ते आरोपीची सहकारी दो लेडीज पण त्या ठिकाणी होती, त्यांचे पण आधार कार्ड जर बघितले तर त्यांच्यावर वेगळी वेगळी डेट ऑफ बर्थ आहे. तर या गुन्ह्यामध्ये जवळपास एकंदरीत त्यांच्याकडून फॉरेनची करन्सी, तसेच काय मंत्र लिहिलेले चार्ट, तसेच काय आजार लिहिलेले आणि त्याचा इलाज कसा होणार ते लिहिलेले मंत्र, तसेच पावडर, काय तरी गोलियां आणि तसेच ऑइल आणि जे वेपन व्हेकल जे त्यांनी वापर केला होता ते, तसेच त्यांचे जे इन्स्ट्रुमेंट त्यांनी वापर केले होते ते सगळे पोलिसनी जप्त केलेले आहे. आणि अगोदर झालेली फसवणूकची रक्कम पण त्यांनी फिर्यादीला देण्याचा प्रयत्न केला होता की मी मागच्या वेळी तुमच्याकडून पाच हजार घेतला होता, ते मी आता परत करावा आहे, ते पण मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेले आहे. आम्ही जे प्रायमरी इंट्रोगेशन जे केलेले आहे त्यामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की ते अधिक ठिकाणी पण गेलेले आहे, पण नेमके कोणते ठिकाणी गेले ते आता माझी अपेक्षा आहे की हे प्रचार माध्यमातून सर्वांना माहिती असा मिळाली तर अधिक लोक शिकायत करण्यासाठी पुढे येऊ शकते.